निकालाचा आशय हा आश्चर्यजनक नाही, हे होणारच होतं. याचं कारण की ज्यावेळेस इलेक्शन कमिशन आणि इलेक्शन कमिशनचा निर्णय सुप्रीम कोर्ट आम्ही हस्तक्षेप करणार नाही असं ज्यावेळेस म्हटलं, त्यावेळेस पक्ष आणि सिम्बॉल हा एकनाथ शिंदेकडे गेला. आत्ता जे राहिलं होतं ते फक्त शिल्लक जे आहे तेच राहिलं होतं. शिल्लक काय होतं, तर हे क्वालिफाईड आहे की डिस्क्वालिफाईड आहे. एकदा पक्ष कुठला खरा आणि कुठला खोटा हा निर्णय दिल्यानंतर डिस्क्वालिफिकेशनचा अर्ज हा इन्फ्रक्च्युअस होतो कायद्याच्या भाषेमध्ये आणि म्हणून निर्णयाने आश्चर्य नाही त्या सगळ्या ह्याच्यामध्ये. परंतु आमचे मित्र शिवसेना उद्धव गट यांच्या परिस्थितीशी आम्ही असताना सिम्पथाईज करतो, त्यांना धीर देतो.